ना तुम्हाला ह्या मच्छी मार्केटमध्ये यायचं. इथे शिफ्ट झालंय.
बरोबर नहीं रहता ना, पतला नहीं करता. पहले तेरे पास है ना सुमित? हाँ, लेकिन इसमें डालूंगा ना.
जवळा कसं आहे
जवळा 100 रुपये पाव किलो आहे.
आणि भोमील
बोंबील 70 रुपये 100 ग्रॅम आहे. हे करंदी आहे. हे सोडे आहेत.
कसं सोड्याचं पॅकेट?
हे 150 रुपये 100 ग्रॅम आहे.
ताई कसे आहेत खेकडे?
कोलंबी बोंबील.
500. 400 ना? 6 आहेत त्याच्यात.
काय देव बांगडा सुरमई
आणि हे शिवले
पापलेट.
पापलेट आहे, ह्यांच्याकडे पण आहे.
येतं पापलेट.
खूप गर्दी आहे इकडे. आज संडे असल्यामुळे अवघड जाणार आहे व्हिडिओ काढायला पण.
येतं 350 जोडीची, एकच जोडी. 550, 500 पर्यंत.
कोलंबीचा वाटा कसा आहे? 100ला आहे वाटा. भोमील आहे. बांगडे पापलेट पण आहेत. सुरमई, हलवे. हे बघा, मांदेलीचा पण वाटा लावतात आहे. मांदेलीचा वाटा कसा आहे?
दादा, बांगडे कसे दिले?
200ला 5.
200ला 5. आणि सुरमई?
तुम्हाला 400, 600.
कोलंबीचा पण सांगा.
कोलंबी 200ला वाटा आहे. दोन वाटा घेतली की 300 रुपये.
दोन वाटे घेतले तर 300 रुपयाला भेटतील तुम्हाला. आज खूप गर्दी आहे. मांदेली फ्रेश आहे एकदम मच्छी. तारली पण आहे. आणि ही मोदकं करली. करली कशी? 200 रुपये एक. गर्दी पण खूप आहे मार्केटमध्ये आज. आपला हा मार्केट डोंबिवली वेस्टला आहे. खूप आज गर्दी आहे. कोलंबी आहे, बोंबील आहेत, पापलेट आहे, बोंबील. मोदकं कशी दिली? संडेची गर्दी आहे ही सगळी.